तर मुरघास बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की पाऊस चालू आहे, त्या पावसाच्या गडबडीत आपण काय करतो, कवळी मका असेल किंवा परिपक्व न झालेली मका असेल, अनमॅच्युअर मका असेल, तर ती हार्वेस्ट करून आपण सायलेज बनवत असतो. मॅच्युअर मॅच्युरिटी जर येईल असेल त्या मकात तरच ती मका हार्वेस्ट करावी किंवा सोंगावी. तर मॅच्युरिटी म्हणजे काय, ज्या वेळेस ते हार्वेस्टिंगला आलेलं जी मका आहे त्या फडमध्ये फडामध्ये जाऊन किंवा प्लॉटमध्ये जाऊन त्या प्लॉटमध्ये गेल्यानंतर एक कणीस सेंटरचं मोडायचं, दोन तुकडे करायचे, मध्ये मिल्की लाईन दिसेल, व्हाईट लाईन दिसेल तुम्हाला त्या मकाच्या कणसेला, की वरती येलो शेड असेल, डाऊन साईडला व्हाईट शेड शेड असेल. ज्या वेळेस ही दिसल त्याच वेळेस ही मकाचा मुरघास करावा, अन्यथा काय होईल का तुम्ही मस्टाटिसला आमंत्रण द्याल, ॲसिडोसिसला आमंत्रण द्याल किंवा इतर घटकांना तुम्ही आमंत्रण द्याल. म्हणून मुरघास करताना ही पद्धत वापरावी. वातावरण बघून आपल्याला काय करायचं, तो मुरघासाची कुट्टी करावी किंवा मुरघास करावा. की मुरघासाची साईज बरेच शेतकरी बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एकदमच बारीक पाहिजे, अतिशय चुकीचं. मुरघासाची साईज कमी नमी एक पेरा एवढी तरी असायला पाहिजे, तर ती प्रॉपर डायजेशनला येते, अदरवाईज शेणावाटी आपल्याला बघायला मिळेल. मग त्यासाठी काय करणं अपेक्षित आहे, ते मुरघासाची साईज किंवा कुट्टीची साईज ही व्यवस्थित असायला पाहिजे.